नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक साहेब, परभणी शहर महानगरपालिका यांच्या कार्यालयासमोर उपोषण मैदान येथे लाड समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काने सफाई कामगार पदावर नोकरी मिळण्यासाठी मीनाक्षी मारुती कोल्हे, राहणार पंचशील नगर, परभणी यांचे आमरण उपोषण. मीनाक्षी मारुती कोल्हे यांचे सासरे तुळशीराम तुकाराम कोल्हे सफाई कामगार हे कर्तव्यावर असताना मृत्यू पावले. त्यांच्या रिक्त सफाई कामगार पदावर वारसा हक्काने नोकरी मिळवण्यास माझे पती मारुती तुळशीराम कोल्हे यांनी आवश्यक त्या कागदपत्रासह अर्ज केला होता. कार्यालयाने वेळेत कार्यवाही न केल्यामुळे त्यांचे नोकरीचे वय एजबार झाले. त्यानंतर आस्थापना अधिकारी यांनी माझे पती सांगितले की नोकरीचे वय एजबार झाल्यामुळे नोकरी देता येत नाही, घरात नोकरी करण्याचे वय ज्यांचे आहे त्यांच्या नावाचा अर्ज करा असे कळविल्याने त्यानुसार माझे पती मारुती तुळशीराम कोल्हे यांनी मी स्वतः मीनाक्षी मारुती कोल्हे वारसा हक्काने नोकरी देण्यास माझे नाव तुळशीराम तुकाराम कोल्हे मयत सफाई कामगार यांच्या रिक्त सफाई कामगार पदावर मला नोकरी देण्यास माझे नाव निर्देशित केले. त्यानुसार मी आवश्यक त्या कागदपत्रासह सफाई कामगार पदावर नोकरी मिळवण्यास अर्ज केला होता. कार्यालयाने शासन नियमानुसार वेळीच कारवाई करून मला नोकरी दिली नाही. कार्यालय यांच्या दिरंगाईमुळे माझे सुद्धा नोकरीचे वय एजबार झाले आहे. ही जबाबदारी कार्यालयाने स्वीकारावी व मला लाड समितीच्या शिफारशीनुसार माझे सासरे तुळशीराम तुकाराम कोल्हे मयत सफाई कामगार यांच्या रिक्त सफाई कामगार पदावर नोकरी द्यावी यासाठी मी आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. अद्याप कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे माझे व माझ्या मुलाबाळाच्या शिक्षणावर व आरोग्यावर परिणाम होत आहे व त्याची उपासमार होत आहे. तरी मेहरबान साहेबांनी माझ्या कुटुंबाची होत असलेली उपासमार दूर करावी असे परभणी न्यूजशी बोलताना सांगितले.
मी मीनाक्षी मारुती कोल्हे, तुकाराम कोल्हे हे
सफाई कामगार.
सफाई कामगार होते. ते दोन हजार पंधरामध्ये वार वारले. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना नोकरी देण्यात आम्ही अर्ज केला नगरपालिकेमध्ये. त्याच्यानंतर त्यांचं वय निघून गेल्याच्या नंतर आणि मग मा त्यांना सांगितलं की तुमच्या पत्नी किंवा मुलाला लावा.
हां, असं बोलायचं.
तर माझ्या मिस्टरांना माझं नाव दिलं आणि मग
आणि नोकरी मिळाली नाही.
आणि आणि नोकरी मिळाली नाही आणि आम्ही माझं वय गेलं म्हणून हे सांगितलं.
तुमच्या वतीने काशीनाथ लक्ष्मण जाधव, सरचिटणीस, जिल्हा स्वच्छता कामगार संघटना, परभणी शहर महानगरवरून मी या संदर्भात म्हणजे मला अधिकार दिले, हे माझं निमित्ताचं नेतृत्व करत आहे मीनाक्षी मारुती कोल्हेचं. मीनाक्षी मारुती कोल्हे यांचे सासरे तुळशीराम तुकाराम कोल्हे नोकरीला होते. नोकरी असताना ते मयत झाले. मेल्याच्या नंतर त्यांच्या ठिकाणी वारसा हक्क नोकरी मिळण्यासाठी त्यांचा मुलगा मारुती कोल्हे यांनी अर्ज केला. कार्यालयीन दिरंगाईमुळे त्यांचं वय यजमार झालं. त्या काळातल्या आस्थापना अधिकाऱ्यांनी सांगितलं, तुळशीराम मारुती तुझं वय झालं आहे, तुला नोकरी देता येत नाही, तुझ्या घरातलं कोणी नोकरी करणार असेल त्यांना अर्ज कर. मग मारुतीनं त्यांच्या पत्नीचा अर्ज केला. पत्नीचं वय त्या स्वतः अर्ज करताना ते वय यांच्या दीर्घ पुन्हा तिचं वय गेलं. आता त्यांना सांगतात तुझंही वय गेलं, यांचंही वय गेलं, तुम्हाला दोघांना नोकऱ्या देता येत नाहीत, तुमच्या मुलाला लावा किंवा तुमच्या मुलीला द्या. आता जावे काय सांभाळणार आहे का त्यांना? नाही सांभाळणार, मुलगा लहान आहे. शासनानं शासन निर्णय सामाजिक न्याय विशेष विभागाचा अठ्ठावीस तारखेचा निर्णय आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस काही आहे ते पत्रक आपल्याकडं, त्यांना दिले महापालिकेला. त्याच्यामध्ये क्लिअर आहे, जर अधिकाऱ्यानं कारवाई नाही केली लाड कमिटी शिफारशी तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करा म्हणून सामाजिक न्याय विभागाचे हायकोर्टाचे निर्देशसुद्धा आहेत. आणि ते तेवढं असूनही हे त्यांचं प्रकरण लपवण्यासाठी आमच्या कामगाराचा बळी घेत आहेत. आज ते त्रस्त आहेत, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध नाही, कुठल्या गोष्टी साधन नाही, त्यांच्या शिक्षणावर परिणाम व्हायला, लेकराच्या आरोग्यावर परिणाम झाला आहे. आणि ते गरीब लोक आहेत, त्यांना काय कायद्याचं ज्ञान नाही आणि अधिकारी वेठी धरतात की तुम्हाला काय माहीत आहे, तुम्हाला नोकरी देता येत नाही. मग शासन निर्णयाचा ते अवमान करायलेत, हायकोर्टाचा अवमान करायलेत, त्या अधिकाऱ्यावर सुद्धा शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही ज्यावेळेस यांचे सासरे वारले होते.
हां, अर्ज दाखल केला तेव्हा यांचं त्रेचाळीस वर्ष होतं, त्यांच्या दिरंगाईमुळे त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष झालं.
हा, अच्छा.
ऑफिसची चूक आहे साहेब. त्याने मग आस्थापने अधिकारी सांगितलं मारुतीला, त्या बायकोचा अर्ज कर. बायकोचं वय त्याच होतं बेचाळीस वर्षे. पुन्हा त्यांनी कारवाई वेळ केला. ऑफिस तांत्रिक आहे, शासनानं सांगितलं लाड कमिटी शिफारस सुद्धा साहेब आठ बारा आठ पंच्याहत्तर ते तेवीस सहा दोन हजार तेवीसपर्यंत जेही प्रकरण प्रलंबित आहेत ते प्रकरण निकाली काढा म्हणून स्पष्ट शासनाच्या सूचना आहेत. कुठलीच अडचण नाही यांना घेण्यासाठी. पण हे जाणून बुजून वेठी धरले आणि त्यांचा छळ सुरू आहे. त्यांची काय हेतू आहे, त्यांचा काय उद्देश आहे यांना त्रास देण्याचा, हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही. पण शासनाकडून, सामाजिक न्याय विभागाकडून आणि मुंबई उच्च न्यायालय खंडपीठातर्फे स्पष्ट निर्देश आहेत, जर एखाद्या कर्मचाऱ्याचं या प्रकरणामुळे, स्थगितीमुळे किंवा आणखी कारणानं काही वय गेला असेल त्याचा विकल्प कोणी रोखू शकत नाही, त्याचा विकल्प रोखू नका. म्हणून सामाजिक न्याय विभागानं एक निर्णय घेतला आहे की त्यांचा विकल्प देऊन टाका अशी स्पष्ट सूचना असताना आज अधिकाऱ्यांना बोलावलं की तुम्हाला नोकरी देतात नाही, कवरे उपोषणाला बसा. मग यांचं हे काय झालं वर्तणूक? नियमाचा भंग झाला की नाही? सामाजिक न्यायाचा जी आर आहे, हायकोर्टाचे निर्देश आहेत आणि ते सगळे पायदळी चाललेत. आम्हाला विनंती आहे, शासनाला विनंती आहे, यांचा प्रश्न सुटला पाहिजे. आम्हाला काही क्रेडिटचा संबंध नाही.
ठीक आहे, सामाजिक न्याय.
वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत नोकरीला घ्यायचं आहे, परंतु या मध्यंतरीच्या काळामध्ये लाड कमिटीच्या शिफारशीवर हायकोर्टाची स्थगिती होती. त्या हायकोर्टाच्या स्थगितीमुळं काय कर्मचारी वय त्या कालामध्ये यजमार झाले असेल त्याला नोकरी देऊन टाका, त्याचा विकल्प रोखू नका, असे हायकोर्टाचे निर्देश आहेत. आणि त्याच्या आधारे सामाजिक न्याय विभागानं जी आर काढला साहेब. तो जी आर महानगरपालिका उपलब्ध करून दिला आहे आम्ही, तरी आमच्यावर अन्याय झाला आहे. आम्हाला न्याय मिळणं गरजेचं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.